राज्यभरातील शेतकरी बांधवासाठी या क्षणाची सर्वात ताजी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याच्या बाजारभावात सुधारणा झाली जाणून घेऊ. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील शेतकरी बांधवासाठी एक महत्त्वाची आनंदाची बातमी आलेली आहे, ती बातमीसुद्धा आपण बघणार आहोत. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर प्रत्येकाने आपले चॅनल सबस्क्राईब करा. गुड न्यूज घेऊन आलो म्हणून लाईक करा. एकदा कांद्याचे बाजारभाव सांगतो, नंतर आनंदाची बातमी. कोल्हापूर बाजार समिती तीन हजार सातशे तीन क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त अठराशेचा भाव चालू आहे. पुणे पिंपरी लोकल कांदा वीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे रुपयाचा दर सध्या जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो वाई येथे लोकल कांदा वीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती संगमनेर उन्हाळी कांदा सहा हजार एकशे आठ क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सतराशे एक रुपयाचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा अकरा हजार सातशे क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त एकोणावीसशे रुपयाचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पारनेर उन्हाळी कांदा पाच हजार पाचशे अडतीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त बावीसशेचा भाव या ठिकाणी जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो राहता उन्हाळी कांदा सात हजार आठशे पासष्ट क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सतराशेचा भाव सध्या सुरू आहे. मित्रांनो शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी अशी आहे की नमो शेतकरी महासन्मानासाठी एकोणावीसशे बत्तीस कोटीच्या निधीला मंजुरी, शेतकऱ्यांना लवकरच सातवा हप्ता मिळणार. मित्रांनो अतिवृष्टीचे देखील पैसे कधी मिळणार जाणून घेऊ, सविस्तर व्हिडिओ पूर्ण बघा. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना पात्र लाभार्थ्यांना पुढचा जो हप्ता आहे तो निधी वितरण करण्यासाठी एकोणावीसशे बत्तीस कोटी बहात्तर लाख रुपये मंजूर करण्यात आले आहे. कृषी विभागातर्फे शासन निर्णय जारी केला असून लवकरच शेतकऱ्याच्या खात्यावर अनुदान जमा होणार असल्याची माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली. या योजनेअंतर्गत बारा लाख छत सव्वीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा होणार आहे. केंद्र शासनाच्या पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना प्रतिवर्ष सहा हजार रुपये अनुदान देण्यात येते. केंद्र शासनाच्या या अनुदानामध्ये राज्य शासनातर्फे प्रतिवर्षी आणखी सहा हजार रुपये अनुदान देण्यासाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबवली जात आहे. या योजनेत तीन हजार रुपयाची वाढ करू असे आश्वासन महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीआधी दिले होते. मात्र ही वाढीव रक्कम देण्याचे आश्वासन सरकारने शासनात सरकारने सध्या ते गुंडाळून ठेवले आहे, याबाबत गुंडाळून ठेवले आहे. राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत शेतकरी लाभार्थ्यांना राज्याच्या लाभार्थ्यांना आठपर्यंत एकूण आजपर्यंत एकूण सहा हप्ते देण्यात आले आहे. सातवा हप्ता अनुदानाचे अनुदानाची शेतकरी अनेक दिवसापासून वाट बघत होते.
सातव्या हप्त्यामध्ये एप्रिल ते जुलै दोन हजार पंचवीस या महिन्याचे अनुदान लाभार्थ्यांना भेटणार आहे. ज्या शेतकरी लाभार्थ्यांचा पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेत समावेश आहे त्या सर्वांना राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ देखील मिळणार आहे. अजून काय म्हणाले दत्तात्रय भरणे जाणून घेऊ मित्रांनो. नमो शेतकरी महासन्मान योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांना लवकरच मिळणार आहे. तसेच अतिवृष्टीमध्ये बाधित शेत शेती पिकाचे पंचनामे अंतिम टप्प्यात असून इतर कार्यवाही पूर्ण झाल्यावर बाधित शेतकऱ्यांना लवकरच मदत मिळणार आहे, दत्तात्रय भरणे कृषी मंत्री यांचे मत. म्हणजे निश्चितच आता नमो शेतकरी महासन्मान योजनेसोबतच लवकरच अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना सुद्धा पैसे मिळण्याची शक्यता आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत, त्यासाठी इतकंच. धन्यवाद.